Welcome to Police Times Digital Media News.
Headline: Kupwad police ठाण्याचा सामाजिक उपक्रम, रक्तदान शिबिरात तब्बल 119 रक्तदात्यांचा उत्स्फूर्त सहभाग. नमस्कार, आपण पाहत आहात police Times digital media news. Kupwad MIDC police ठाण्याच्या वतीने गणेशोत्सवाच्या निमित्ताने एक विशेष सामाजिक उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमांतर्गत भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराचे मार्गदर्शन सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भांडवलकर यांनी केले. शनिवारी सकाळी झालेल्या या शिबिरात पोलीस अधिकारी आणि कर्मचारी, पत्रकार, उद्योजक, सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी तसेच स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले. या शिबिरात तब्बल 119 रक्तदात्यांनी रक्तदान करून समाजासाठी मोलाचे योगदान दिले. शिबिराचे उद्घाटन अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारोकर आणि मिरजचे पोलीस उपअधीक्षक प्रवीण गिल्डा यांच्या हस्ते पार पडले. यावेळी महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी संदीप शिंदे, शांतता समिती, मोहल्ला समिती, गणेशोत्सव मंडळांचे पदाधिकारी आणि विविध सामाजिक संस्थांचे मान्यवर उपस्थित होते. रक्तदात्यांचा सन्मान प्रमाणपत्र देऊन करण्यात आला. उपस्थित मान्यवरांनी कुपवाड पोलीस ठाण्याच्या या उपक्रमाचे विशेष कौतुक केले. याप्रसंगी सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भांडवलकर म्हणाले, रक्तदान हे जीवनदान आहे. एका थेंब रक्तामुळे एखाद्याचा जीव वाचू शकतो. पोलीस दल कायदा व सुव्यवस्था राखण्याबरोबरच समाजकार्यातही आघाडीवर राहील. गणेशोत्सवाच्या काळात पोलीस दलावर मोठा ताण असतो, तरी देखील पोलीस ठाण्याने वेळ काढून रक्तदान शिबिराचे आयोजन केले. हा उपक्रम सर्वांसाठी प्रेरणादायी ठरला आहे. या शिबिरामुळे रक्तसाठ्यात वाढ होऊन रुग्णालयांमध्ये आणि आपत्कालीन परिस्थितीत गरजू रुग्णांना मदत मिळणार आहे. कुपवाड पोलीस ठाण्याच्या या सामाजिक योगदानाचे सर्वत्र कौतुक होत आहे. पाहत रहा पोलीस टाइम्स डिजिटल मीडिया, सदैव आपल्या हक्काच न्यूज चॅनल.